हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहे मिक्स पिठाचे धपाटे. तर एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा छोटी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्या वाटीपेक्षा छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर एकदम अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता याच्यात घालायचं आहे आपल्याला दोन चमच पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढऱ्या तिळामुळे खमंग आपले धपाटे होणार आहेत. आणि आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे ही. आणि तिखट तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकताय. आणि कलरसाठी हळद एक चमच, जिरे आणि ही लसूणाची पेस्ट आहे एक चमच, ओवा आहे ते एक चमच ओवा आहे. तर हातावर असं क्रश करून घालायचं आहे. क्रश केल्यामुळे छान सुगंध येतो याला फार. आणि नंतर याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण असं सारण हाताने मिक्स केल्याच्यानंतर पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आणि नंतर लागेल तसं पाणी घालून एकदम असं घटसर पण नाही आणि एकदम सेल पण नाही, असं मीडियम मळून घ्यायचं. आता हे पीठ पीठ आता हे धपाट्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर मऊ एकदम झालेलं आहे आणि अगदी थोडंसं मी तेल टाकून पुन्हा याला मळून घेते पिठाला. पीठ एकदम असं मऊ लुसलुसीत झालेलं आहे. आता आता आपल्याला याला एक दहा मिनिट बाजूला ठेवायचं आहे. तर दहा मिनिट झालेलं आहे. तर बघू शकताय पीठ एकदम असं मऊ झालेलं आहे. तर एका इकडे मी पोळपाटावर एक कागद घेतलेला आहे, प्लॅस्टिक घेतलेलं आहे. तर बघू शकताय असं गोल असं कट करून घेतलेलं आहे मी. आणि त्या प्लॅस्टिकला आता थोडंसं मी असं तेल लावून घेते. आणि तेल लावून घेतल्याच्या नंतर याच्यात छोटे छोटे असं गोळे करून याच्यावर असं थापून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने अजिबात अजिबात याला चिटकल्या जात नाही. तर असं तो एकदम असं छोटे छोटे धपाटे आपल्याला पसरून घ्यायचे आहे प्लॅस्टिकवर. आणि याला छोटे असं छिद्र पाडायचे आहेत. त्या छिद्रामध्ये तेल सोडायचं आहे. तेल सोडल्यामुळे छिद्रामधून खमंग आणि खुसखुशीत असे धपाटे होतात आपले. तर बघू शकताय कसला भारी कलर आलेला आहे आणि खमंग धपाटे आपले आता तयार होत आहेत.
थंडीला सुरुवात झालेली आहे आणि आमच्या मराठवाड्यात तर भरपूर अशी थंडी पडलेली आहे. तर थंडीत एकदम अशी गरमागरम सकाळच्या नाश्त्याला तर मी धपाटे बनवलेले आहेत, खमंग आणि खुसखुशीत धपाटे. थंडीमध्ये गरमागरम धपाटे खाण्याची ही वेगळीच मजा. तर असे धपाटे बनवलेले आहेत मिक्स पिठाचे मी. याच पद्धतीने आता पूर्ण धपाटे मी भाजून घेते, करून घेते पूर्ण धपाटे. त्याचा आता धपाटे सगळे झालेले आहेत करून. तर असे खमंग धपाटे तयार आहेत. तर बघू शकताय, बघता कधी खाईन असं वाटते. तर या धपाट्याबरोबर दही आणि शेंगाची चटणी आहे, खमंग अशी शेंगाची चटणी आणि दही. हिवाळा स्पेशल गरमागरम धपाटे तयार आहेत. तर आज हे सकाळच्या नाश्त्यासाठी बनवले होते मी. तर खूप टेस्टी, खूप भारी झालेले आहेत हे धपाटे मिक्स पिठाचे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. दह्याच्या चटणीबरोबर, शेंगाच्या चटणीबरोबर, कशाबरोबर खा, खूप भारी लागतात.